नमस्कार, G South News प्रस्तुत आपलं विभाग आपला इतिहास या सिरीजमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मुंबई ह्या शहराची निर्मिती 7 बेटे मिळून झाली असल्याने समुद्र मार्गाने येणाऱ्या शत्रूंपासून संरक्षण करणाऱ्या उद्देशाने इतिहास काळात मुंबईत काही किल्ले बनवण्यात आले. त्यापैकी एक आपला Worli Killa, जो मुंबईतील Worli कोळीवाडा येथे सन 1675 मध्ये बांधला गेला. याचा उपयोग समुद्रातील हालचाली व इतर बेटांवर लक्ष देण्यासाठी होत असे. आपण जेव्हा या किल्ल्याच्या समोर येतो तेव्हा आपली नजर जाते किल्ल्याच्या तटबंदीकडे, जी आजही अगदी दिमाखात उभी आहे. किल्ल्याचा दरवाजा खूपच अरुंद असल्याने तटबंदीच्या भिंतीतून तो एखाद्या बोगदा समानच दिसतो. किल्ल्यामध्ये प्रवेश करताच समोर दिसतो तो म्हणजे बजरंग बलीचे मंदिर. त्याच्या शेजारी एक शेड करून जिम सुद्धा आहे, ज्यामुळे Worli कोळीवाड्यातल्या तरुण मुलांची किल्ल्यात ये जा सुरू असते. तसेच किल्ल्यातल्या आतील सुशोभीकरण सुद्धा कोळीवाड्यातल्या नागरिकांनी खूप छान केले आहे. Worli Killa छोट्या चौकी समान आहे, परंतु किनाऱ्याच्या ठिकाणी असल्याने विशेष महत्त्व आहे. तसेच मध्यभागी विहीर असून या विहिरीला गोडं पाणी असतं. मुंबई शहरात बांधल्या गेलेला हा एकमेव किल्ला आहे. किल्ल्यावर घंटा बांधण्यासाठी असलेला त्रिकोणाकृती बुरुज किल्ल्याची अजूनच शोभा वाढवते. किल्ल्याच्या वरच्या भागावर गेल्यावर दिसतो अथांग असं पसरलेला मुंबई समुद्र. टोलेजंग इमारती, Worli सी लिंक हे सगळं दृश्य बघण्यास एक वेगळंच समाधान मिळतं. तसेच या किल्ल्यावरून सूर्यास्त पाहण्याची एक वेगळीच मजा आहे. तुम्ही जर कधी वरळीच्या किल्ल्याला भेट दिली नसेल तर नक्की भेट द्या. विभागातील प्रेक्षकांना विनंती आहे की आपल्या विभागामध्ये ऐतिहासिक ठिकाणं, ऐतिहासिक वास्तू, ऐतिहासिक घटना, ऐतिहासिक व्यक्ती, ऐतिहासिक क्षण जर अशा विषयांची कोणाकडे माहिती असल्यास G South News चॅनेलला नक्की संपर्क करा.
मुंबईच्या जी साऊथ विभागातील अशाच ताज्या अपडेट जाणून घेण्यासाठी G South News चॅनलला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करून ऑल करायला विसरू नका.